येळकोट येळकोट, जय मल्हार. मी आज आलो आहे नांदेड जिल्ह्यामध्ये घुंगराळा या ठिकाणी, या खंडोबा मंदिर या ठिकाणी दर्शन घेतलं आणि या ठिकाणी पाऊस पडला आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, पण कमी आहे. म्हणून खास करून आज 23 जुलै 2025 नांदेडकरांसाठी एक आनंदाची बातमी. नांदेड जिल्ह्यामध्ये आजमध्ये 23 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. शेतामधून पाणी बाहेर पडणारा पाऊस पडणार आहे. हे जे नांदेड हे घुंगराळा परिसर दिसायला आहे, या परिसरात चांगलं पाणी साचणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि योगायोगाने सांगतो, नांदेड जिल्ह्याची 26 पासिंग आहे, म्हणजे 26 तारखेला शनिवार आहे, पण 26 आणि 27 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून खास करून ही नांदेड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. नांदेड जिल्ह्यासह राज्यभर 28 जुलैपर्यंत राज्यात सगळीकडे वेगवेगळ्या भागात जिथं जिथं पाऊस नाही पडला त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून संपूर्ण राज्यातल्या ज्या भागात पाऊस नाही पडला त्या भागातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. राज्यात जवळपास सांगायचं झालं तर त्याच्यानंतर जळगाव जामोद तिकडं, यावल तिकडं देखील काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही, तर त्या भागात देखील पाऊस पडणार नाही. म्हणजे सांगायचं झालं ते हे अंदाज इथून खास करून कशामुळे दिला की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला त्या भागामध्ये ह्या जवळपास 28 जुलैपर्यंत त्या भागात पाऊस पडून जाणार आहे आणि सगळ्याचं पिकांना जीवदान भेटणार आहे आणि कोणाचं पीक खराब होणार नाही. म्हणून खास करून हे घुंगराळा या नांदेड जिल्ह्यातून शेतकऱ्यासाठी या ठिकाणी एक शेतकरी चर्चासत्र आमचे मित्र वसंत पाटील सुगावे यांनी ठेवलेले आहे. त्या या गावचे सरपंच त्यांनी ठेवलं आणि त्या ठिकाणाहून मी शेतकऱ्यासाठी ह्या नांदेड जिल्ह्यासाठी आनंद दिलेला आहे. धन्यवाद.